नमस्कार. लोकनीतीवरती आम्ही आवर्जून हा व्हिडिओ करतो आहोत आणि आता इथून पुढे सातत्याने मी स्वतः तर आहेच आणि सुशील कुलकर्णींची व्हिडिओ पण आम्ही लोकनीतीवरती करणार आहोत. दोन वर्षापूर्वी स्टँड बाय असावं म्हणून हे चॅनल सुरू केलेलं होतं. तेव्हा आम्हाला कल्पना नव्हती की अनालायझरवरती अशा पद्धतीनं हॅकिंगचा हल्ला होऊन ते बंद पाडण्यात येईल. आमचे सगळे प्रयत्न चालू आहेत परत ते चालू करायचं आणि ते चालू होईलही तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या शुभेच्छाने. पण आता एक गोष्ट अशी लक्षात आलेली आहे की असं कुठल्या एखाद्या एका चॅनलवरती अवलंबून राहून चालणार नाही. तेव्हाच ज्या पद्धतीने आम्ही अनालायझर डिव्हाइन सुरू केलेलं होतं, पण त्याचा उद्देश खरं तर वेगळा होता. लोकनीती मंचचा उल्लेख उद्देशच मुळात विविध सामाजिक संस्थे जेव्हा आम्ही काम करत होतो त्याच्यासाठी आम्ही ते केलेलं होतं. पण लोकनीती या नावानं जेव्हा चॅनल सुरू केलं तेव्हा त्याचा उद्देश एक फक्त स्टँड बाय एक दुसरं एक चॅनल फक्त असावं, प्रत्यक्षामध्ये त्याच्यावर फारशी व्हिडिओ टाकलेले नव्हते. पण आता इथून पुढं नियमितपणे ह्याही चॅनलवरती आम्ही व्हिडिओ टाकू. जे आणि जसं प्रेम तुम्ही अनालायझरला दिलं आणि आता रिटायर झाल्याच्यानंतर परत अनालायझरला द्याल ह्याची खात्री आहे की मग आता आम्ही आवाहन केल्याच्या नंतर हजारो लोकांनी अनालायझर डिव्हाइन नव्यानं सबस्क्राईब सबस्क्राईब केलं. त्याच पद्धतीनं लोकनीती यासुद्धा चॅनलला आपण सगळ्यांनी सहकार्य करा ही विनंती. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला परत सांगायची आणि जी तुम्ही सगळ्यांनी लोकांनी सिद्ध केली म्हणून तुमचे मी आभार आवर्जून मानतो आहे. हा सगळा सोशल मीडिया हा सर्वसामान्य तुम्हा प्रेक्षकांच्या हातात त्याच्या दोऱ्या आहेत, नाड्या आहेत. ह्याच्यावरती कोणाचंही नियंत्रण नाही. कोणी कितीही हॅकिंग करो, कोणी कितीही बदनामी करो, कोणी कितीही त्याच्या विरुद्ध दुष्प्रचार करो, जोपर्यंत आम्ही तुमच्या मनातलं बोलतो आहोत, जोपर्यंत तुमच्या मनातला सूर आम्ही आळवत आहोत, तोपर्यंत तुमच्या शुभेच्छांच्या मदतीचा पूर आमच्या भोवती उभा राहील ह्याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही. आधीपासून आम्ही ही भूमिका मांडत आलेलो होतो की आमची म्हणून काही भूमिका नाहीये वेगळी अशी. सर्वसामान्य लोकांच्या मनातली भावना आहे. प्रस्थापित मीडिया, मी हा विषय परत एकदा तुमच्यासमोर अगदी छोट्या ह्याच्यात सांगतो, परत मुद्दा हा मांडतो. प्रस्थापित माध्यमं जी होती ती ज्या आणि जशा पद्धतीनं विकल्या गेलेली होती, ती ज्या आणि जशा पद्धतीनं ठराविक असा अजेंडा चालवत होती, ठरवून ठरवून हे सगळं केलं जात होतं. ह्याच्यातून चीड येऊन वैतागून सर्वसामान्य लोकांना पर्याय काय मिळतो ह्याच्यासाठी प्रयत्न चालू होते. आणि जेव्हा सोशल मीडियाचा पर्याय समोर आला, आम्हीच नाही अक्षरशः कितीतरी चॅनल्स उपलब्ध झाले आणि त्याही आपल्याही आवडत्या चॅनलनी आपल्या मनाविरुद्ध काही बोलल्याच्या नंतर किंवा आपल्या मनात नाही ते बोलल्याच्या नंतर किंवा कटू आहे ते सत्य पण सत्य न सांगता दुसरं काहीतरी सांगितल्यानंतर लोकांनी त्याला त्याच्या पद्धतीने शिक्षा दिलेली आहे.
त्याच्यामुळे हा सगळा जो मीडिया आहे, हे जे माध्यम आहे ते तुमच्या हातातलं आहे हे लक्षात घ्या. ही जी तुमची ताकद आहे ती तुम्ही ओळखा आणि त्या पद्धतीनं तुम्ही पाठिंबा दिल्या द्या. आम्हाला तर तो अनुभव आलेला आहे. आम्ही आता जेव्हा तुम्हाला आव्हान केलं आणि एका दिवसात तुम्ही अक्षरशः हजारो लोकांनी सबस्क्राईब केलं अनालायझर डिव्हाइन, त्याच्यावरून हे सिद्ध होतं की असं जर कोणी हॅकिंग हल्ला केला किंवा काही केलं तरीही जे आमचे म्हणून जे काही प्रेक्षक आहेत, दर्शक आहेत, श्रोते आहेत ते बिलकुल विचलित होत नाहीत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याच्यासाठी आम्हाला याची आवश्यकता वाटते आणि मी परत तुम्हाला त्याची जाणीव करून देतो आहे, वारंवार जो दुष्प्रचार केला जात आहे की आणीबाणी धोक्यामध्ये आहे, हुकुमशाही येते आहे, संविधान खतरे में आहे, असा एक दुष्प्रचार ठरून ठरून काही यूट्यूबर करत आहे. मी नावं घेऊन त्यांना आता मोठं करू इच्छित नाही आणि वारंवार त्याला उत्तर देणारे पण व्हिडिओ आलेत आणि ते पण आता खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे. जेव्हा केव्हा कोणी असं खोटा प्रचार करतं तेव्हा त्याला उत्तर देण्याच्यासाठी म्हणून तशाच पद्धतीनं समोर यावं लागतं. म्हणजे ही अशी गोष्ट नाही की सोडून दिलं पाहिजे म्हणून. एखादा जर खोटा प्रचार होत असेल सोशल मीडियावरती, जसं तुम्ही तो हाणून पाडतात तशीच आमची पण ही जबाबदारी आहे की ते तर खोटं आहे हे सांगितलंच पाहिजे, पण दुसरी गोष्ट खरी काय ते सांगितलं पाहिजे. ह्या ज्या खोटारड्या व्हिडिओमधून आता निवडणुकीच्या तोंडावर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची येऊ घातलेली आहे आणि त्या तोंडावरती हे सांगतायत की हुकुमशाह भारत हुकुमशाही भारतामध्ये कशी येणार आहे. मी एक परत तुम्हाला साधं तत्व सांगतो. दोन हजार चौदाला जेव्हा पहिल्यांदा सत्ता पलट झाला दिल्लीमध्ये, मोदी सरकार सत्तेवर आलं, दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये दोन सार्वत्रिक निवडणुका झाल्या, तिसरी होऊ घातलेली आहे. या कालखंडामध्ये आपल्या भारतातल्या सगळ्या ह्या एकतीस राज्यातल्या निवडणुका जवळपास दोन वेळा, तीन वेळा खरं तर चौदा ते एकोणीस, एकोणीस ते चोवीस, दोन वेळा, म्हणजे जवळपास पन्नास ते साठ वेळा निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या. दोन सार्वत्रिक निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि तरीही असं सांगतात की आता हुकुमशाही येणार आहे म्हणून, की जेव्हा की नियमित स्वरूपात निवडणुका झालेल्या आहेत. नंबर एक. नंबर दोन, निवडणुकीतला हिंसाचार हा लक्षणीयरित्या कमी झालेला आहे. अतिशय तुरळक घटना आता घडतायत. म्हणजे एक तर निवडणुका होत आहेत, निवडणुकीतला हिंसाचार कमी झालेला आहे, निवडणुकीतली मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. त्याच्यानंतर ईव्हीएम मुळे निवडणुकीच्या मतदान मतमोजणी सगळ्यातलं पारदर्शकता वाढलेली आहे. आणि वारंवार काय सांगतात की निवडणुका होणार नाहीत, हुकुमशाही येईल, दंगे उसळतील, असं म्हणणारे दंगे करायला लागले. आमचं चॅनलवरचा हल्ला हा त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे.
निर्भय बनो म्हणून बोंबा मारणारे हे नाही सांगत की तुमच्या विरोधामध्ये जर कोणी बोलणार असेल तर किंवा विरोधामध्ये बोलण्याच्या पेक्षा सत्य सांगणार असेल तर ते तुम्हाला पचत नाही आणि तुम्ही हॅकरच्या थ्रू त्याच्यावरती हल्ले करता आणि ते बंद पाडायचा प्रयत्न करता. म्हणजे जसं ज्या पद्धतीनं आम्ही ते नेहमी उदाहरण देतो की वर्गामध्ये दोन मुलांनी भांडणं केल्याच्या नंतर ज्यानं मारामारी पहिल्यांदा केलेली तोच जोरात रडायला लागतो आणि बोंबा मारायला लागतो की ह्यानं मला मारलं म्हणून. तसंही हे जे असं म्हणतायत ना संविधान खतरे में आहे, लोकशाही धोक्यामध्ये आहे, हुकुमशाही येते, ते सगळे याच्या बाजूने आहेत, ते सगळे लोकशाहीच्या विरोधामध्ये आहेत. पश्चिम बंगालचं उदाहरण आहे की स्थानिक पातळीवरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये धिंगाणे झाले, कारण की ते बॅलेट पेपरवरती होते. बूथ पळवणे असो, ते मतपेट्या पळवणे असो किंवा कोणाला अर्जच भरून देणे असो, हे सगळे प्रकार पश्चिम बंगालमध्ये घडलेले आहेत आणि हे सगळे पुरोगामी त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीत. किंवा आता संदेशखालीचं प्रकरण आहे, पंचावन्न दिवस लागले शहाजहान शेखला अटक व्हायला, यांनी कोणी तोंडातून ब्र काढला नाही त्याच्याबद्दल. म्हणजे जे कोणी संविधान खतरे में आहे, लोकशाही धोक्यामध्ये आहे, मोदी अमित शाह कसे हुकुमशाह बनलेले आहेत आणि निवडणुका कशा होणार नाहीत हे सगळं वारंवार तेव्हापासून सांगायला लागले, एकोणीस पासून निवडणुका होणार नाहीत, निवडणुका होणार नाहीत आणि शांतपणे निवडणुका चालू आहेत. आता ही ज्या पद्धतीने यांनी अनालायझरवरती हल्ला केलेला आहे, हॅकिंगचा अनालायझर बंद पाडलेलं आहे, ते हे विसरले की तुम्ही एका याच्यावर हल्ला करताल असे कितीतरी ठिकाणाहून आवाज आता उठू शकतील. म्हणून तुम्हाला ही विनंती आहे आमची की जसं अनालायझर डिवाइनला तुम्ही सबस्क्राईब केलं, lokneeti ला तुम्ही सबस्क्राईब करा, समांतर अशी माध्यमं आपल्याला उभी करावी लागतील. हे एका ठिकाणावर हल्ला करतील तर आपल्याला दुसरं काहीतरी सक्षमपणे उभं करावं लागेल. वेगवेगळ्या लोकांनी ठामपणे समोर येऊन आवाज उठवला पाहिजे, सत्य काय ते सांगितलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी जे सांगितले, सत्य आम्हा मनी न हो गाबाळाचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे. जे काही सत्य आहे ते कितीही कटू असलं तरी समोर स्पष्टपणे मांडलं पाहिजे. ही आमची भूमिका आहे. ही अनालायझरची भूमिका राहिलेली आहे, अनालायझर डिवाइनची भूमिका आहे आणि आता lokneeti ची भूमिका आहे. अनालायझरवरती भेकडांनी जो हल्ला केला त्याच्यावरचा ही उसंतवाणी. हॅकिंगचा मुखी कोंबुनिया बोळा अभिव्यक्ती गळा दाबती हे, आमचा आवाज नाही दबणार सत्य बोलणार प्रखरते, हरती लढाई राजकीय सारी त्यांनीच सुपारी दिली ऐसी, अनालायझर लोकांचा आवाज उतरवी माज दुर्जनांचा, तोडीला जो तरू फुटतो जोराने हॅकिंग माराने तेच घडे, जोवरी गळ्यात जनहित सूर शुभेच्छांचा पूर भोवताली, कांत पुण्य किती बांधले गाठीशी जनता पाठीशी सुशीलच्या, जनता पाठीशी सुशीलच्या. सुशील कुलकर्णीच्या पाठीशी आपण सगळे आहात.
जे जे कोणी सुशील कुलकर्णींच्या पद्धतीने आवाज उठवू पाहत आहेत, काहीतरी वेगळं सांगू पाहत आहेत, आवर्जून त्यांच्या पाठीशी उभं राहा. जे सत्य मांडत आहेत, जी काही वस्तुस्थिती आहे, भारताची अतिशय उदार अशी परंपरा आहे. ही परंपरा, सांस्कृतिक वारसा हा लोकशाहीचा सुद्धा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्मा ग्रंथाच्या सुरुवातीला तेव्हा त्या शाक्य जनपद आणि त्या सगळ्या याच्यामध्ये लोकशाही कशा पद्धतीने होती ह्याचे पुरावे दिलेले आहे. उठसूट पाश्चिमात्याचे संदर्भ देणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं, या आमच्या परंपरेमध्ये जो विरोधी किंवा वेगळा आवाज आहे त्यालाही सामावून घेण्याची एक अतिशय उदारमतवादी परंपरा राहिलेली आहे. आम्ही लोकशाहीची पाळंमुळं सुद्धा आमच्या सगळ्या परंपरेमध्ये आम्हाला दाखवून देता येतात. सनातन ह्याचा अर्थ नित्य नूतन असं राहिलेलं आहे. ज्या ज्या पद्धतीने असे असे वेगवेगळे हल्ले झाले, ते देशावर असो, व्यक्तीवर असो, विचारांवरती असो, सनातन हिंदू धर्मावरती असो, ते अतिशय ताकदीनं परतून लावण्याचं मोठं काम या संस्कृतीनं नेहमी केलेलं आहे आणि म्हणूनच ती टिकून राहिलेली आहे. हे वेगळं जे चॅनल आम्ही आधीपासूनच सुरू केलेलं होतं त्याच्यावरती पण आता नियमित व्हिडिओ टाकणार आहोत. जरूर त्याला सबस्क्राईब करा, तुमची मतं मोकळेपणानं मांडा. इथेच थांबूया. धन्यवाद.